नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त असा रवाळ दाणेदार एकदम चविष्ट असा गाजराच्या हलव्याची रेसिपी बघणार आहोत. सध्या मार्केटमध्ये एकदम गोड चविष्ट फ्रेश असे लाल बुंद गाजर विकायला आहे, एकदम रसरशीत असे. त्या गाजराचा हलवा अतिशय चविष्ट होतो. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने गाजर न किसता कुकरमध्ये गाजराचा हलवा करणार आहोत. तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी जर आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. इथे मी तुम्ही बघू शकता इथे मी एक किलो गाजर घेतलेले आहे. या प्रकारचे गाजर आपल्याला घ्यायचे आहे, एकदम लाल रसरशीत असे. हे गाजर मी तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. नंतर त्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता गाजराच्या दोन्ही साईड आपल्याला ह्या थोड्या थोड्या काढून घ्यायच्या बघा या प्रकारचे, आणि नंतर गाजराचे दोन भाग करायचे. याच प्रकारे सर्व गाजर आपल्याला करून घ्यायचे आहे. इथे मी सर्व गाजर व्यवस्थित करून घेतलेले आहे आणि त्याचे दोन भाग करून घेतलेले आहे. आता हे गाजर आपल्याला कुकरमध्ये टाकायचे आहे. गॅसवर मी इथे कुकर ठेवलेला आहे, त्यावर हे पूर्ण त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण गाजर टाकायचे आहे. इथे एक किलो गाजरसाठी मी अर्धा लिटर दूध वापरणार आहे. तर दूध पूर्ण गरम करून घ्यायचं, नंतर त्याला थंड होऊ द्यायचं, नंतरच ते यामध्ये वापरायचं आहे आपल्याला. आता दूध गाजरामध्ये टाकायचं आणि नंतर कुकरचं झाकण बंद करून आपल्याला हे हलवायचं नाही आहे, हे असंच राहू द्यायचं. नंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि गॅस चालू करायचा. याच्यात दोन शिट्ट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे, कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या. नंतर गॅस बंद करायचा, पूर्ण कुकर कोमट होऊ द्यायचा, त्याची पूर्ण वाफ जाऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला कुकर उघडायचा आहे. बघा आता याच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे. बघा कुकर पूर्ण कोमट झालेला आहे. मी इथे तुम्हाला दाखवते, गाजर खूप छान असे शिजलेले आहे आणि दूधही तुम्ही बघू शकता, आपण जसं दूध टाकलं होतं तसंच दूध आहे. इथे बघा गाजर छान असे शिजलेले आहे. तुम्ही दूध बघू शकता, एकदम जसं दूध टाकलं होतं तसंच हे दूध आहे. थोडंसं घट्ट झालं पण कलर बघा दुधाचा, किंवा दूध अजिबात फाटलेलं नाही, कारण आपण दूध आधी गरम करून थंड केलं होतं. आता हे गाजरामध्ये आपल्याला पूर्ण दूध आटवायचं आहे. त्यासाठी गॅसचा पॉवर थोडा मोठा करायचा. मोठ्या आचेवर हे असं फिरवत फिरवत आपल्याला दूध आटून घ्यायचं आहे. जवळपास इथे बघा पाच ते सहा मिनिटानंतर जवळपास सर्व दूध आटलेलं आहे. थोडंसं दूध आपल्याला याच्यामध्ये राहिलेलं आहे. तर आता काय करायचं, एक मॅशर घ्यायचं आणि एका मॅशरच्या मदतीने हे सर्व गाजर आपल्याला जे राहिलेलं थोडंसं दूध आहे त्यामध्ये मॅश करायचं आहे. या प्रकारचं सर्व गाजर एकसारखे पूर्ण मॅश करून घ्यायचे आहे.
इथे तुम्ही बघू शकता छान असे गाजर मॅश झालेले आहे. आता मॅशर काढून घेऊ आणि चम्मचने याला थोडंसं फिरून घेऊ. तुम्ही इथे बघा दूध पूर्ण आटलेलं आहे. आता यामध्ये टाकायची आपल्याला साखर. तर मी इथे एक किलो गाजर, अर्धा लिटर दूध आणि यामध्ये टाकणार आहे दोनशे ग्रॅम साखर. साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर इथे वाढवू शकता, पण दोनशे ग्रॅम साखर ही व्यवस्थित होते. साखर टाकल्यावर हे आपल्याला व्यवस्थित असं फिरून घ्यायचं. आता गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, एकदम जास्त करायचा नाही. साखर टाकल्या टाकल्या हे मिश्रण थोडंसं सैलसर होतं, तर आपल्याला हे घट्ट होईपर्यंत असंच व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जेव्हा साखर टाकतो तेव्हा आपण हे मिश्रण असं हातावर उडते. जेव्हा आपण चम्मचने फिरवतो तेव्हा हे हातावर उडू शकतं. तेव्हा चम्मचला एखादा नॅपकिन नाहीतर एखादा कापड घ्यायचा, म्हणजे ते डायरेक्ट जे याच्यामधले शिंतोडे आहे ते हातावर उडणार नाही, हाताला चटके बसणार नाही. बघा या प्रकारचे ते डायरेक्ट नॅपकिनवर किंवा कापडावरच उडतील, नाहीतर हातावर डायरेक्ट चटके लागतात. आता हे पूर्ण साखर आपल्याला याच्यामध्ये आटू द्यायची आहे, म्हणजे दाटसर होऊ द्यायची आहे. बघा किती सुंदर असा कलर आला आहे. आता साखरही छान आपली व्यवस्थित विर मिक्स झालेली आहे. मिश्रण हे पूर्ण असं घट्टसर झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचे आहे दोन मोठे चम्मच तूप आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तूप टाकल्याबरोबरच तुम्ही बघू शकता गाजराच्या हलव्याला एकदम छान अशी चमक आलेली आहे. बघा किती सुंदर असा गाजराचा हलवा दिसत आहे. व्यवस्थित साधारण एक मिनिट आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. आता यामध्ये टाकायचे आहे ड्रायफ्रूट्स. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे घेतले आहे काही बदामाचे काप, थोडेसे काजूचे काप, थोडेसे मनुके आणि थोडेसे पिस्त्याचे काप. हे व्यवस्थित मिक्स करायचं. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये टाकायचं आहे वेलची पावडर. ती मी एकदम छोटा चम्मच असतो त्याच्या पाव छोटा चम्मच इथे वेलची पावडर घेतली आहे. ते व्यवस्थित मिक्स करायचे आहे. गॅस इथे बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला गाजराचा हलवा तयार आहे. कोणताही पसारा न होता, किसणीचा वापर न करता एकदम असा छान आपण गाजराचा हलवा तयार केलेला आहे. तुम्ही कलर बघा गाजराच्या हलव्याचा किती सुंदर असा कलर आलेला आहे. जेवढा हा दिसायला छान दिसतो तेवढा चवीला अप्रतिम लागतो. एकदा का तुम्ही हा गाजराचा हलव्याची रेसिपी केली तर तुम्ही नेहमी याच पद्धतीने कराल. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद.